या गरीब शेतकऱ्यासोबत असं काय घडलं की एका रात्रीत तो करोडपती झाला. चमकणारी ती वस्तू रस्त्यावर त्याला दिसली आणि ती ती त्याने उचलली. उचलल्यानंतर त्याचं नशीब फळफळलं, अक्षरशः तो एका रात्रीत करोडपती झाला. असं या घटनेत काय झालं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. यावर्षीची दिवाळी जवळच आलेली आहे. अनेक लोकांना दिवाळी साजरी करता येत नाही. अनेक गरीब कुटुंबांना पैसे नसल्यामुळे दिवाळी साजरी करता येत नाही. त्यामुळे दिवाळीपासून अनेक कुटुंब वंचित राहत असतात. अनेक शेतकरी, गरीब शेतकरी, त्याचबरोबर अनेक गरीब लोकसुद्धा त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, त्यामुळे ते दिवाळी साजरीच करत नाहीत, कारण की त्यांच्याकडे पैसेच नसतात. मग या व्यक्तीसोबत सुद्धा असंच घडलं होतं की याच्याजवळ सुद्धा पैसे नव्हते, परंतु याचं नशीब बघा की एका रात्रीत तो करोडपती झाला. देवीच्या दर्शनाला गेला होता आणि त्यानंतर त्याचं नशीब फळफळलं. अक्षरशः देवीनेच त्याला आशीर्वाद दिलेला आहे. अशाच कमेंट्स, बऱ्याच प्रतिक्रिया अनेक स्तरातून येत आहेत, कारण की हा गरीब शेतकरी, प्रामाणिक शेतकरी, तो प्रामाणिक व्यक्ती, त्याचं आज नशीब फळफळलं आहे. एका रात्रीत तो करोडपती झालेला आहे. नक्की या घटनेत असं काय घडलं होतं ते आज आपण बघणार आहोत. कधी कुणाचं नशीब उघडेल याचा काही नेम नाही. मग तुम्ही श्रीमंत असा किंवा गरीब, कोणत्याही जाती धर्माचे असा किंवा पंथांचे, नशिबासमोर सर्व सारखे असतात. फक्त तुमच्या दैवात श्रीमंतीचा योग हवा. तुमच्या दैवात योग्य अस योग असेल तर तुम्हाला कोणीही श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. आता श्रीमंत होण्याचे अनेक मार्ग आहेत. कधी कधी कोणासोबत अशा प्रकारचा चमत्कार घडतो. कधी कोणी लॉटरी काढतं आणि त्या लॉटरीपासून तो श्रीमंत होत असतो, तर काही जण प्रचंड मेहनत करून श्रीमंत होत असतात. मग श्रीमंत होण्याच्या अशा अशा काही असे काही मार्ग आहेत ज्यामुळे तुम्ही श्रीमंत होऊ शकता. परंतु आता हा एक गरीब कुटुंब, यामध्ये हा जो शेतकरी होता तो गरीब होता आणि त्यानंतर त्याला कधीच असं वाटलं नव्हतं की आपण एके दिवशी श्रीमंत होईल, आणि तेही दिवाळीला. आता या दिवाळीला असं काय घडलं की तो तो एका रात्रीत श्रीमंत झाला. आता एक आदिवासी कुटुंब होतं आणि त्यानंतर त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. रोज मोलमजुरी करावी लागायची, कधी कधी खायला अन्न मिळत नव्हतं. मग यावर्षी त्यांना असा प्रश्न पडला की यावर्षीची दिवाळी आपण कशी साजरी करायची, कारण की आपल्याकडे पैसेच नाहीत. मग कुटुंबातील या व्यक्तीने असा विचार केला होता, यावर्षी तर आपल्या मुलांना दिवाळी साजरी करावीशी वाटते, परंतु त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते दिवाळी साजरी करू शकत नाहीत. व्यक्ती सतत काबाड कष्ट करत होता. त्याला एकच टेन्शन होतं की यावर्षीची दिवाळी आपण साजरीच करायची. परंतु त्याच्या नशिबात असं काही लिहिलं होतं की अक्षरशः एका रात्री तो करोडपती झालेला आहे. चमकणारी ती वस्तू त्याने घरी आणली आणि त्यानंतर तो कशा प्रकारे करोडपती झाला पहा. त्याचं नशीब इतकं बलवत्तर होतं की अक्षरशः दिवाळीलाच तो करोडपती झालेला आहे.
कधी कुणाचं नशीब उघडेल याचा काही नेम नाही असं म्हटलं जातं. ज्याच्या नशिबात जे काही लिहिलेलं आहे ते घडतंच असंही म्हटलं जातं. मग या गरीब शेतकऱ्यासोबत असं काय घडलं ते तुम्ही पाहाच. एका आदिवासी मजुराच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. देवीच्या दर्शनानंतर हा आदिवासी मजूर घराकडे निघाला होता. रस्त्याच्या त्याला कडेला एक चमकणारा दगड सापडला होता. त्याने तो घरी नेला आणि रातोरात करोडपती झाला. काय होतं त्याला ते सापडलेलं? अचानक हा मजूर कसा झाला श्रीमंत ते पहा. आता मजूर हा देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर तो घरी घराकडे निघाला होता. रस्त्याच्या कडेला त्याला चमकणारा दगड दिसला. त्याने तो उचलला, कारण की तो वेगळाच दगड दिसत होता. त्याने तो घरी आणला. घरी आणल्यानंतर त्याने बायको मुलांना दाखवला. बायको म्हणाली, हा तर दगड थोडासा चमकतोय, हा तर वेगळाच दिसतोय, तुम्ही याची माहिती जरूर काढा, कारण की हा साधारण दगड वाटत नाही, असं मग ती पत्नी म्हणाली होती. त्यानंतर त्या मजुराला सुद्धा धक्काच बसला की हा दगड वेगळाच दिसतोय. मग असं पुढे काय घडलं ते तुम्ही पाहाच. गोविंद सिंह असं या एकोणसाठ वर्षीय आदिवासी व्यक्तीचं नाव आहे. तो मध्य प्रदेशातील रहुनिया गर्जर येथील रहिवासी आहे. रोजच्याप्रमाणे तो सकाळी खेर मातेच्या दर्शनासाठी मंदिरात गेला होता. मंदिरात गेल्यानंतर तो मंदिरात विनम्रपणे पाया पडला. त्याने मनात असं म्हटलंही असेल की या वर्षीची दिवाळी खरोखरच आम्हाला साजरी करायला मिळावी. मुलांना कपडे, त्याचबरोबर घरामध्ये फराळ, त्यानंतर अनेक वस्तू आम्हाला पाहिजेत, असं सुद्धा तो मनातल्या मनात म्हणालाच असेल कदाचित. परंतु त्याला कुठे माहिती होतं की हेच त्याचं नशीब जे आहे ते एक फळफळणार आहे आणि तो एका रात्रीत करोडपती बनणार आहे. आता मंदिरात दर्शन घेतल्यानंतर तो परतत असताना त्याला रस्त्याच्या बाजूला काहीतरी चमकत असल्याचं दिसलं. त्याने ते उत्सुकतेने तो दगड उचलला. हा दगड तो घरी घेऊन आला. घरच्यांना दाखवल्यानंतर तो काही साधासुधा दगड नसून हिरा असल्याचं आढळलं. आता एक दोन नव्हे तर चार पॉईंट झिरो चार कॅरेटचा जेम क्वालिटीचा तो हिरा होता. गोविंद तात्काळ हा हिरा घेऊन हिरा कार्यालयात गेला. तिथे त्याने हिरा तपासून पाहिला तेव्हा तो हिराच असल्याचं समजलं. हिरे पारखी अनुपम सिंह यांनी हिऱ्याची तपासणी केली. हा एक जेम क्वालिटीचा हिरा आहे. मार्केटमध्ये या हिरेची चांगली डिमांड आहे असं अनुपम सिंह म्हणाले. हा हिरा आता लिलावात काढला जाईल. लिलावातून मिळणाऱ्या आर्थिक बोलीतील अकरा पॉईंट पाच टक्के रक्कम रॉयल्टी म्हणून कापली जाईल. मग पुढे असं काय घडलं की तो करोडपती झाला ते पहा. आता अकरा पॉईंट पाच टक्के रक्कम रॉयल्टी म्हणून कापली जाईल आणि उरलेली रक्कम या मजुराच्या खात्यात जमा केली जाईल असं अनुपम सिंह यांनी म्हटलं होतं. आता हिरा सापडल्यानंतर गोविंद सिंह आणि त्यांच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. मजुरी आणि शेती करणाऱ्या या कुटुंबाला तर नशिबाने आपल्याला एक चांगली संधी दिली असं वाटलं.
हिरा सापडल्यानंतर गोविंदने ही प्रतिक्रिया दिली. तो म्हणतोय, मी गेल्या दोन तीन वर्षापासून माता राणीचं दर्शन घ्यायला नेहमीच जातो. माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरद्वारे शेती करतो. आता हिऱ्याचे पैसे आल्यानंतर मी माझं अर्धवट घर बांधेन आणि पैसे वाचले तर नवीन ट्रॅक्टर खरेदी करेल, कारण की माझा ट्रॅक्टर खूप जुना झालेला आहे. अत्यंत भंगार अवस्थेत तो ट्रॅक्टर आहे, तरीसुद्धा मी त्याच्याद्वारे शेती करत आहे आणि कधीकधी मोलमजुरीसुद्धा करत आहे, असं त्याने म्हटलेलं आहे. मी नेहमीप्रमाणे माता राणीच्या दर्शनाला गेलो होतो. परत येताना मला रस्त्यात चमकणारा दगड सापडला. आता माझ्या मनात असं काहीच नव्हतं की हा दगड एक दिवस हिराच हा हिरा ठरेल आणि माझं नशीब फळफळेल, असं मला कधीच वाटलं नव्हतं, असं तो म्हणाला होता. आता तो चमकतोय, एक वेगळा हे दगड दिसतोय, त्यामुळे मी खिशात ठेवला आणि घरी आलो. आणि त्यानंतर मग असा प्रकार घडेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी उत्सुकता म्हणून तो दगड उचलला. घरच्यांना दाखवल्यानंतर तो हिरा असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर मी हिरा कार्यालयात जाऊन खातरजमा केली असं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशातील पन्ना जिल्हा हा हिरे आणि खाणीसाठी प्रसिद्ध आहे, पण ही घटना या मजुरासाठी एका स्वप्नासारखी आहे. रस्त्याच्या कडेला सापडलेला एका सापडलेल्या एका वस्तूने त्याचं आयुष्य बदलेल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं, असं त्याने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्याने पुढे असं म्हटलेलं आहे की मी खरं सांगतोय की यावर्षी आम्ही दिवाळी साजरी करू शकलो नसतो, कारण की आमच्याकडे पुरेसे पैसेच नव्हते. साजरी करू शकलो असतो, परंतु ज्या काही गोष्टी आम्हाला हव्या होत्या त्या आम्हाला मिळाल्या नसत्या. मग त्याने असं सांगितलं आणि त्यानंतर मग तो म्हणाला की मी खरोखरच एका रात्रीत आता करोडपती झालेलो आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.